मी मनीषा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण ब्लाऊजच्या उंची अनुसार, उंची जर तुमची जास्त असेल तर गळा तुमचा डीप असेल तर कसा कट करायचा असतो, गळ्याला परफेक्ट आकार कसा द्यायचा आहे आणि ब्लाऊजवरून आपल्याला शोल्डर कसं घ्यावं लागतं, खूप सोप्या भाषेमध्ये समजून सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. इथे आपल्याला अस्तरची व्यवस्थित अशी घडी करून घ्यायची आहे हे पहा अशा पद्धतीने, जेणेकरून ही आपली पूर्ण बंद बाजू झाली पाहिजे. व्यवस्थित प्लेनमध्ये घडी करून घ्या. आता इथे बघायचं आहे कपडा आपला व्यवस्थित आहे का एका लाईनीमध्ये, किंवा असं मार्किंग करून घ्या. पट्टीचा वापर करा इथे, म्हणजे तुमची एक लाईन अशी सरळ येऊन जाईल. तुमची कोणतीही साईज असू द्यात आणि किती सुद्धा ब्लाऊजची उंची असू द्यात, अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा उंची मोजून घ्यायची आहे ब्लाऊजची. हे पहा बघू शकता, असा व्यवस्थित असा तुमचा प्लेनमध्ये ब्लाऊज ठेवा, म्हणजे तुम्हाला उंची मोजायला सोपं जाईल. आणि उंची मोजताना नेहमी पाठीच्या बाजूची मोजत जा. आता इथे लक्ष देऊन बघायचं, हे आपलं तयार शोल्डर झालं. हे पहा असा इथे टेप ठेवून घ्या, एकदम सोपी पद्धत आहे. बघू शकता इथे माझं तयार ब्लाऊजची उंची किती आहे, साडे चौदा. आता इथे साडे चौदा तुमची बघायची आहे किती आहे, तर त्यामध्ये आपल्याला एक इंच जास्त घ्यायचं आहे, म्हणजे साडे पंधरा घ्यायची आहे. आलं लक्षात? तुमची अशी मोजून घ्या, तयार उंची अधिक एक इंच घ्यावं लागतं, कारण की वरच्या बाजूला शोल्डरसाठी आपल्याला अर्धा इंच लागतं आणि ते कमरेकडच्या बाजूला आपल्याला अर्धा इंच लागतं. त्यासाठी तयार उंची अधिक एक इंच लक्षात ठेवायचं आहे. नवीन असतील त्यांनी वहीमध्ये लिहून ठेवा. आता इथे उंची माझी तयार साडे चौदा भरली, मग मी साडे पंधरावरती मार्किंग करून घेते. हे पहा अशा पद्धतीने इथं वरच्या बाजूला साडे पंधरावरती एक असं मार्किंग करून घेते. हे पहा बघू शकता इथे अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा हीच पद्धत नक्की वापरायची आहे आणि अशी लाईन ओढून घ्यायची आहे. हे पहा बघू शकता. आता इथे आपल्याला गळा रुंदी टाकायची आहे. गळा रुंदी किती घेतो आपण, अडीच इंच. हा अडोतीस साईजचा ब्लाऊज आहे तुमचं, त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा गळा रुंदी इथे घ्यायची आहे अडीच इंच. इथे अडीच इंचावरती मार्किंग करून घेते. हे पहा इथून ह्या बाजूला गळा रुंदीचं मार्किंग इथे मी अडीच इंचावरती करून घेते. हे अशा पद्धतीने हे व्यवस्थित मार्किंग झालं. आता शोल्डर, बऱ्याच वेळा काय होतं शोल्डर कसं घ्यायचं असतं लक्षात येत नाही आपल्या तयार ब्लाऊजचं. इथे मी तुम्हाला थोडंसं समजावून सांगते. आता हे आपलं शोल्डर तयार आहे, आलं लक्षात. इथे तुम्ही सर्वात आधी गळा रुंदीचं मार्किंग करून घ्या. आता इथे काय करायचं आहे, हे पहा तयार शोल्डर गळा रुंदीच्या शेजारी असं ठेवून घ्या. हे पहा बघू शकता, एकदम सोपं करून सांगते इथे मी तुम्हाला, नवीन असतील त्यांना सुद्धा हे पटकन लक्षात येणारी पद्धत आहे. बघू शकता बऱ्याच वेळा काय होतं, डीप गळा जर घ्यायचा असेल, कितीही डीप असू द्यात आहे तेवढा शोल्डर तुम्ही टाकत जा, ते लक्षात ठेवायचा. एवढं लक्षात ठेवायला फक्त विसरू नका. आता इथे हे पहा सर्वात आधी काय करा, तयार शोल्डर हे पहा इथे मी मार्किंग करून घेतलं, गळा रुंदी आलं का लक्षात. आता इथे काय करायचं, हे आपलं तयार शोल्डर आहे असं ठेवून घ्या. इथे हे पहा बघू शकता असं ठेवून घेतलं मी, लक्षात घ्यायचं आहे. हे झालं व्यवस्थित. आणि इथे असं मार्किंग करून घ्या. हे पहा हे मी मार्किंग करून घेतलं तयार शोल्डरचं. आता शिलाईमध्ये आपल्याला किती पकडायचं आहे, कोण कोण काय करतं एक इंच घेतं शिलाईमध्ये पकडताना, बाहीमध्ये अर्धा इंच जातं आणि पायपिंगच्या बाजूला अर्धा इंच जातं. आलं लक्षात? तुम्ही इथे एक इंच पकडलं तरी चालेल. मग तुम्ही काय करा, पायपिंग टाकताना अर्धा इंच पकडा आणि बाही जॉईन करण्यामध्ये तुम्ही इथे अर्धा इंच पकडू शकता. आलं लक्षात? आणि कोण कोण काय करतं, पाऊण इंच घेतं. पाऊण म्हणजे इंच म्हणजे किती, एकला दोन लाईनी कमी, त्या पद्धतीने सुद्धा घेऊ शकता. मग तुम्ही काय करायचं आहे, बाही जॉईन करण्यामध्ये अर्धा इंच घ्यायचं आणि पायपिंगसाठी थोडंसं अर्धा इंचाला कमी घ्यायचं आहे. आलं लक्षात? हे तुम्ही इथे करू शकता. आता इथे मी एक इंचाचं मार्किंग करून घेते, कारण की मी पायपिंगसाठी अर्धा इंच घेणार आहे. आता इथे बघू शकता, मग पुढच्या बाजूला आपल्याला शिलाईमध्ये किती पकडायचं आहे तेवढं इथं लगेच असं मार्किंग करून घ्यायचं. हे पहा, इथं मी मार्किंग करून घेतलं. आलं लक्षात? इथं आपली गळारुंदी झाली अडीच इंच. हे आपण शोल्डर मी तुम्हाला मागाशी दाखवलं. हे पहा, मग लगेच काय करायचं, तुमचा मापाचा ब्लाऊज तयार शोल्डरचा असं इथं ठेवून घ्यायचं. मग लगेच मार्किंग इथं करून घ्यायचं. आता आपल्याला शिलाईमध्ये किती पकडायचं आहे ते असं पुढच्या बाजूला तुम्ही पाऊण इंच पकडत असाल तर पाऊण इंच घ्या, एक इंच पकडत असाल तर एक इंच सुद्धा घेऊ शकता. इथे मी तुम्हाला थोडंसं समजून सांगितलं, कारण की नवीन असतील त्यांच्यासाठी सुद्धा हे खूप महत्त्वाचं आहे. आता हे झालं आपलं व्यवस्थित मार्किंग. हीच पद्धत तुम्ही नक्की वापरा, ब्लाऊज तुमचा कधीही चुकणार नाही. बघू शकता राईट माझं इथे सहा इंच भरलेलं आहे. हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे अडोतीस साईजमध्ये आपल्याला परफेक्ट शोल्डर सहा इंच लागतं. लक्षात घ्या. हे पहा बरोबर माझं इथे सहा इंच भरलेलं आहे. आलं लक्षात? आता मुंडा मुंडा मोजण्याची सुद्धा एकदम अशी सोपी पद्धत मी तुम्हाला समजून सांगते. मापाचा ब्लाऊज फक्त घेताना परफेक्ट घ्यायचा, ते लक्षात ठेवायचं आहे. हे पहा असा ब्लाऊज तुमचा ठेवून घ्या. हे पहा बघू शकता, असा तुमचा मापाचा ब्लाऊज शोल्डर फक्त व्यवस्थित ठेवा. शोल्डर असं ठेवून घ्यायचं बरोबर शोल्डरला. हे पहा एकदम मध्यावरती असं शोल्डर. हे पहा असा पकडा इथे ब्लाऊज. आता इथे काय करायचं आहे, हे पहा अशी लाईन ओढून घ्या किंवा इथे तुम्ही पट्टीचा वापर करा. हे पहा असं पट्टी ठेवून घ्या इथे. आलं लक्षात? म्हणजे एका सरळ लाईनीमध्ये तुम्हाला हे मोजता येईल. पट्टी ठेवताना कशी ठेवायची आहे बघू शकता, वरून आपली बाही जोडत आलेली आहे इथे. हे पहा इथे आपली फिटिंगची लाईन आहे, मग बरोबर अशी मापामध्ये अशी पट्टी ठेवून घ्यायची आहे, म्हणजे तुम्हाला हा मुंडा मोजायला एकदम असं सोपं जाईल. आता इथे आपल्याला मुंडा मोजून घ्यायचा आहे. असं बरोबर शोल्डरला टेप ठेवून घ्या. हे आपलं तयार शोल्डर लक्षात घ्या. आता इथे बघू शकता एका लाईनीमध्ये असं बघून घ्यायचं आहे. माझं इथे पावणे सहा इंच राईट भरलेलं आहे, लक्षात घ्या. तुमचं साडेपाच सुद्धा भरू शकतं, सहा सुद्धा भरू शकतं. शोल्डर आणि मुंडा सुद्धा कोणाकोणाचा सेम असतो, लक्षात घ्या. थोडाफार एक दोन लाईनीचा सुद्धा फरक असू शकतो. बघू शकता आता इथे माझं शोल्डर किती भरलं, सहा इंच. मग मुंडा किती भरला मोजला तर इथे पावणे सहा भरला. तुमचा असं सुद्धा भरू शकतं, फक्त तुम्ही असं मोजून घेत जा. बऱ्याच वेळा मुंडा सुद्धा साडेपाचच असतो आणि शोल्डर सुद्धा साडेपाचच असतो. अशा पद्धतीने सुद्धा होतं, ते लक्षात ठेवा. कोणाची पट्टी इथे छोटी असते, कोणाचं हे अंतर छोटं असतं, त्या पद्धतीने असू शकतं, लक्षात ठेवायचं आहे. त्यासाठी मी प्रत्येक साईज आली तर तुम्हाला दाखवतच जाणार आहे. आता इथे असं मोजायला फक्त विसरायचं नाहीये. माझं इथे पावणे सहा भरलं, तुमचं सहा सुद्धा भरेल, साडेपाच भरेल, ते मार्किंग तुम्ही इथे करून घ्यायचं आहे. मुंड्याचं परफेक्ट लक्षात ठेवा. आता इथे बघू शकता माझं इथे भरलं होतं पावणे सहा. मग मी काय करणार, पावणे सहावरतीच मार्किंग करून घेणार आहे. तेवढंच घ्यायचं आहे, त्यामध्ये कुठलाही बदल करत जाऊ नका. हे पहा ब्लाऊज असे परफेक्ट बसतात असं मोजून घ्या, तुम्हाला घोळचुनी वगैरे कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही त्यामध्ये. फक्त हे एवढं करून बघा तुम्ही आणि एक साधा ब्लाऊज शिलाई करून बघू शकता. आता हे झालं व्यवस्थित. ते छातीचं मार्किंग करून घ्या, मापाचा ब्लाऊज घ्या तुमचा आणि छाती मोजताना नेहमी हुकाची बाजू घेत जा.
हे पहा, ब्लाऊज असा उलटा करून घ्यायचा, लक्ष ठेवत जा. हे पहा, अशा पद्धतीने बघू शकता, इथे प्लेनमध्ये पकडायचं आहे फक्त पकडताना. हे पहा, ही बाजू अशी ठेवून घेत जा खाली. हे पहा, अशा पद्धतीने. आता शिलाईची पहिली टिप मार्किंग करून घ्या, कोणतीही साईज असू द्या ते लक्षात ठेवायचं. इथून हुकापर्यंत मोजून घ्या. शिलाईची पहिली टिप, असा टेप ठेवा इथे. हे पहा, इथपर्यंत माझं भरलेलं आहे साडेनऊ. आलं लक्षात? म्हणजे अडोतीचा चौथा भाग साडेनऊ झाला, म्हणजे हा अडोतीस साईजचा ब्लाऊज आहे, लक्षात ठेवायचा आहे. आपण इथे एकच बाजू मोजली, लक्षात ठेवा. इथे मी साडेनऊवरती मार्किंग करून घेते. साडेनऊवरती सर्वात आधी काय करायचं आहे, चौथा भाग टाकून घ्यायचा. हे पहा, साडेनऊ, लक्षात घ्या तुमचं किती आहे बघा, आणि ते लगेच असं मार्किंग करून घ्या इथे. आणि पुढच्या बाजूला दोन इंच ठेवत जा, शिलाई मार्जिन कंपल्सरी ठेवत जा, ते विसरत जाऊ नका. म्हणजे फिट्ट झालं तर उसवायला आपल्याला ते सोपं पडतं. हे पहा, तुमचं घडीचं मार्किंग म्हणजे चौथा भाग व्यवस्थित मोजून घ्या किती आहे तो, लक्षात घ्या. साडेआठ असेल, पावणे नऊ असेल, नऊ असेल, साडेनऊ असेल, दहा असेल, साडेदहा सुद्धा असू शकतो. त्यांनी त्या पद्धतीने लगेच असं चौथ्या भागाचं मार्किंग करून घ्यायचं आणि पुढच्या बाजूला कंपल्सरी दोन इंच ठेवत जा शिलाई मार्जिन. आता हे झालं व्यवस्थित. आता इथे काय करायचं आहे, आहे अशीच लाईन सरळ ओढून घ्या. हे पहा, सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. जरी आपण टक्स मार्किंग मोजलं किंवा कमर घेर मोजलं तरी आहे तेवढंच भरतं. त्यासाठी डायरेक्ट चौथा भाग मार्किंग करून घ्यायचा, दोन इंच घ्यायचं आणि आहे अशीच फक्त सरळ लाईनमध्ये इथे पट्टीचा वापर करा, म्हणजे तुमचं चुकणार नाही. इथे आपल्याला पाठीमागच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. इथे मी सव्वा इंचावरती आकार देणार आहे. एकदम असे व्यवस्थित ब्लाऊज बसतात आणि कधीही तुम्हाला घोळ वगैरे कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. सव्वा इंच म्हणजे किती, एक आणि दोन लाईनी, लक्षात ठेवत जा. हे पहा, इथे मी डायरेक्टली असं सव्वा इंचावरती मार्किंग करून घेते. हे पहा, इथे आलं लक्षात. आता इथून ह्याचा बरोबर असं मध्य करून घ्यायचा, एकदम असं सोपं आहे. हे पहा, असं मध्य करून घ्यायचा आणि इथं असं मार्किंग करून घ्यायचं. आता इथे मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा. हे पहा, किंवा ह्या बाजूने दिला तरी चालेल, इकडच्या बाजूने. हे पहा, द्यायला जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल ना त्या पद्धतीने तुम्ही असा आकार देऊ शकता किंवा ह्या बाजूने द्या. बघू शकता, हे पहा, अशा पद्धतीने. आलं लक्षात? एकदम सोपं आहे. इकडच्या बाजूने सुद्धा देऊ शकता किंवा ह्या बाजूने दिलं तरी सुद्धा चालेल. आता शिलाई करताना एवढा तुमचं एवढं जाईल इथे अर्धा इंच आपण, कारण की इकडची बाजू बाही जॉईन करतो आपण ह्या बाजूला, बरोबर आपला अर्धा इंच जातो, तुम्हाला तिथे कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही, ते लक्षात ठेवा. आता इथे मी तुम्हाला थोडं समजून सांगते आहे तेवढंच मोजून आपण का टाकलं. हे पहा, आता इथे लक्ष देऊन बघा. हे पहा, समजून सांगते, नवीन असतील त्यांच्यासाठी सुद्धा हे खूप महत्त्वाचं आहे. इथे आपलं शोल्डर अर्धा इंच शिलाईमध्ये जातं, इथं मग मी काय करते अर्धा इंच असं मार्किंग करून घेते. आलं लक्षात? आता इथे सुद्धा मुंडा आपला अर्धा इंच शिलाईमध्ये जातो. हे पहा, इथं लक्षात घ्या, इथून इथे मी खालच्या बाजूला मार्किंग करून घेते. अर्धा इंच बरोबर मोजून केलेलं आहे. हे पहा, एवढं अर्धा इंच, हे पहा असं मोजून अर्धा इंच, कारण की आपण बाही जॉईन करण्यामध्ये अर्धा इंच पकडतच असतो, त्यासाठी आपण इथे जास्त घेतलेलं आहे, ते लक्षात ठेवा. कारण की बाही जॉईन करण्यामध्ये अर्धा इंच लागणार आणि पायपिंगला जेवढं आपलं शिल्लक ह्या बाजूला राहिलेलं आहे तेवढं बरोबर आपलं पायपिंगला राहतं. मग इथून आपली अशा पद्धतीने बाही जॉईंट होते. हे पहा इकडच्या बाजूने, हे पहा अशा पद्धतीने बघू शकता. हे पहा अशा पद्धतीने आपली इथे बाही जोडली जाते, ते लक्षात घ्या. आता मी तुम्हाला मगाशी ब्लाऊजवरती असा मुंडा मोजून दाखवला, हे पहा अशा पद्धतीने.
मी आहे तेवढंच का घेतलं ते सुद्धा तुम्हाला इथे मी समजून सांगते. हे पहा, अशा पद्धतीने मी मुंडा मोजून दाखवलं तुम्हाला. इथे माझं किती भरलं होतं, पावणे सहा. आलं लक्षात? आता इथे आपलं अर्धा इंच जातं. आलं लक्षात? हे सुद्धा आपलं अर्धा इंचचं मार्किंग आहे, इथे बघू शकता, हे बरोबर जातं आपलं अर्धा इंच. मी तुम्हाला मगाशी सुद्धा हे सांगितलं. आता इथे बघू शकता, असा इथे पट्टीचा वापर करा. आता इथे आपलं अर्धा इंच शोल्डर हे शिलाईमध्ये जातं, लक्षात आलं? आणि इथे सुद्धा अर्धा इंच आपलं बाही जॉईन करण्यामध्ये जाणार, त्यासाठी ही पट्टी ठेवून घेतली. आता इथे बघा, हे आपलं तयार बरोबर निघते का ते सुद्धा असं बघू शकतो. हे पहा, बरोबर इथं माझं पावणे सहा माझं तयार निघणार आहे. हे पहा, एका लाईनीमध्ये सुद्धा तुम्ही इथे बघू शकता. हे पहा, हे मार्किंग आहे त्याच्यावरती बरोबर अशी मी पट्टी ठेवून घेतली. हे पहा, अशा पद्धतीने बघू शकता. असं तुम्ही बघू सुद्धा शकता, ते लक्षात घे. त्यासाठी मुंडा आहे तेवढाच मोजून टाकत जा, ते बरोबर शिलाई होऊन तयार होतं. कारण की शोल्डर अर्धा इंच खाली होतं शिलाई होऊन, आणि आपला मुंडा सुद्धा जर आपण ब्लाऊजवरती मोजला तो सुद्धा अर्धा इंच खालच्या बाजूला शिलाई होऊन येतो. त्यासाठी शोल्डर, गळा झालं, पुढचा गळा, ते सुद्धा मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये समजून सांगितलेलं आहे. गळा सुद्धा ब्लाऊजचा आहे तेवढा टाकत जा, तुमचं कधी त्यामध्ये शोल्डर उतरलं जाणार नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. पाठीचा गळा बघा किती आहे, मापाचं ब्लाऊज घ्या. आता इथे बघायचं आहे आपला गळा किती तयार आहे, असं ठेवून बघा. आता इथे माझा बरोबर चार तयार आहे, लक्षात घ्या. आणि ह्याच्यापेक्षा तुम्हाला थोडंसं डीपमध्ये हवा असेल मग तुम्ही काय करायचं, थोडंसं अर्धा इंच इथे यायचं. हे पहा, डायरेक्ट तुम्ही असं अर्धा इंचाचं इथे बरोबर असं मार्किंग करून घ्या. हे पहा, इथे एक आहे आणि इथं अर्धा इंचाचं मी असं मार्किंग करून घेतलं. मग तुम्ही असं मार्किंग करून घेऊ शकता. मग तुम्ही काय करायचं आहे, मग नंतर तुमचा हात तयार होईल, लक्षात घ्या. हे पहा, हे मग तुमचं तयार होईल. आता ह्यामध्ये मग काय करायचं, तुमचं असं साडेतीन येईल. मग मग ह्यामध्ये तुम्ही एक इंच जास्त घ्यायचं, म्हणजे वरच्या बाजूला शिलाईमध्ये जाणार, इथे सुद्धा खालच्या बाजूला शिलाईमध्ये जाणार. त्यासाठी असं मोजून घ्या. जर गळा कमी हवा असेल, एवढीच पट्टी जर तुम्हाला हवी असेल म्हणजे तयार गळा, तर तुम्ही अर्धा इंच आणखीन खाली येऊ शकता. जर तुम्हाला एवढंच ठेवायचं असेल तर मग तुम्ही काय करायचं, आता इथे माझं चार तयार आहे, मग तुमचं बघा किती आहे, तुमचं साडेतीन सुद्धा असू शकतं, तीन सुद्धा असू शकतं. त्यामध्ये मग तुम्ही एक इंच जास्त घ्यायचं. लक्षात, तुमचा वरच्या बाजूला इथे अर्धा इंच जाईल आणि इथे खाली सुद्धा तुमचं बरोबर असं अर्धा इंच जाईल, ते लक्षात घ्यायचं आहे. तयार गळा अधिक एक इंच आपल्याला इथे घ्यायचं आहे, ते लक्षात ठेवा. डीपमध्ये हवा असेल तर अर्धा इंचाने अजून थोडंसं कमी करा, इथे सांगितलं त्या पद्धतीने. मग तुम्ही असं मोजून घ्या, तुमचं इथे साडेतीन भरेल, तीन इंच सुद्धा भरेल, लक्षात घ्या. मग तुम्ही त्या भागामध्ये, एवढ्या भागामध्ये आणखीन एक इंच जास्त घ्यायचं. इथे मी तुम्हाला थोडंसं समजून सांगितलं, ही पद्धत नक्की वापरायची आहे, ते लक्षात ठेवा. आता इथे गळा माझा चार तयार आहे, तर मग मी काय करणार, चार तयार आहे तर एक इंच वाढून पाच वरती मार्किंग करून घेते. तुमचा बघा किती आहे, लगेच एक इंच वाढून घ्यायला फक्त विसरू नका. हे पहा, इथं मी मार्किंग करून घेते, लक्षात घ्या. हे क्रॉस आहे थोडंसं म्हणून ही लाईन ओढून घेतली होती, ते लक्षात ठेवा. याच्यावरती असं मार्किंग करून घेतलं मी, हे अशा पद्धतीने. नाहीतर तुम्ही काय करता, तयार गळा इथे मार्किंग करून घ्यायचं, त्यामध्ये प्लस एक इंच मार्किंग करून घ्यायचं. आलं लक्षात? हे तुम्हाला इथे मी सोपं करून सांगितलं. आता गळा रुंदी सुरुवातीला काय करूया आपण, वरच्या बाजूला अडीच इंच घेतले, लक्षात ठेवत जा. थोडासा आपण रुंद करणार आहोत, दिसायला छान दिसतो डीपमध्ये, ते लक्षात ठेवा. आता इथे आपण गळा रुंदी किती घेतली, अडीच इंच. आता इथे आपल्याला हे पहा, तयार गळा अधिक एक इंच घ्यायचं. आता इथे तुम्ही तुम्हाला समजून सांगते, इथे तुम्ही पावणे तीन इंच टाका, पावणे तीन इंच म्हणजे तीनला दोन लाईनी कमी. हे पहा, इथे पावणे तीन इंच, लक्षात आलं? इथे तुम्ही पावणे तीन इंच टाकून घ्यायचं आहे, गळा खूप छान होतो. हे पहा, अशी लाईन ओढून घ्या.
हे पहा अशी लाईन ओढून घ्यायची. आता इथे काय करायचं आहे, हे पहा अशी पट्टी ठेवा, थोडंसं क्रॉसमध्ये येणार आहे कारण की खालच्या बाजूला आपण थोडंसं पावणे तीन इंच घेतलं. हे पहा गळ्याचा आकार एकदम असा छान येतो, ते लक्षात घ्या. आता इथे सुद्धा असं व्यवस्थित असं मार्किंग झालेलं आहे का ते बघायचं आहे. आता इथे पाठीच्या बाजूला टक्स कसे द्यायचे आहे, गळा थोडासा तयार होऊन तुमचा खाली असं मार्किंग करून घ्यायचं. आता इथे आपण दोन इंच घेतो, हे पहा त्याचा बरोबर असं मध्य करून घ्या इथे. हे पहा इथं बरोबर मध्याचं मार्किंग करून घ्यायचं, ह्याचा बरोबर असं मध्य झाला पाहिजे इथे. हे पहा असं मार्किंग करून घ्यायचं आणि उंचीला तुम्ही चार इंच ठेवलं तरी सुद्धा चालेल. हे पहा इथं असं मार्किंग करून घ्यायचं, लक्षात ठेवायचं आहे. ह्याचा बरोबर दोन इंचाच्या पुढे असा टेप ठेवायचा, ह्याचा बरोबर मध्य करून इथे असं मार्किंग करून घ्यायचं. सोपं करून सांगते. हे पहा आता अशी एक लाईन ओढून घ्या, इथे अर्धा इंच, इथे अर्धा इंच. हे पहा असं बरोबर त्रिकोण तयार करून घ्यायचं अशा पद्धतीने. आता इथे थोडंसं मी इथं कट करून घेते. हे पहा अशा पद्धतीने थोडंसं क्रॉसमध्ये आहे हे आपलं, त्यासाठी हे असं कट करून घेते. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे हे पहा थोडंसं एक कट मार्किंग करून ठेवा. आता इथे बघू शकता आपण मार्किंग केलेलं आहे, इथे सुद्धा मार्किंग करून ठेवा, म्हणजे दोन्ही सुद्धा तुमचं सेम होईल. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता हे झालं व्यवस्थित. आता इथे हा हे मी कट करून घेते सर्वात आधी, नंतर आपण गळ्याचा आकार देऊन घेऊया. इथे बघू शकता हे मी व्यवस्थित असं कट करून घेतलं. मुंड्याचा आकार देताना एकदम असं व्यवस्थित द्या, ते लक्षात ठेवा. आता इथे इथून इथे पावणे इंचावरती मार्किंग करून घेतलं तरी सुद्धा चालेल, एक इंचावरती मार्किंग करून घेतलं तरी सुद्धा चालतं, ते लक्षात ठेवा. आता इथे मी एक इंचावरती एक मार्किंग करून घेते, एक इंच एक इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता इथे बघायचं आहे पहा, हे पहा इथून असा गळ्याचा आकार देऊन घ्यायचा, इकडच्या बाजूला द्यायचा. हे पहा इथून असं मार्किंग करत करत घ्या, तुम्हाला सोपं पडेल, ते लक्षात ठेवा. हे पहा असं इथून घ्यायचं आहे, इथून तुम्हाला डायरेक्ट असं नाही जमलं तर मग काय करा, वरून घ्यायचं थोडंसं. हे पहा अशा पद्धतीने, मग तुम्ही अशा पद्धतीने इथे आकार देऊ शकता. हे पहा इकडच्या बाजूला घ्या, आलं व्यवस्थित आपल्या इथे आलेलं आहे. आता इथून काय करायचं आहे, हे पहा हे आपण आकार दिला का गळ्याचा, मग असा हा कट करून घ्यायचा. हे पहा अशा पद्धतीने एकदम सावकाश आणि व्यवस्थित आकार कट करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. हे पहा आता हे झालं आपलं व्यवस्थित, बघू शकता इथे. आता इथे आपला गळा व्यवस्थित असा कट करून झाला. हे पहा एकदम व्यवस्थित आपला आकार सुद्धा आलेला आहे. आता तयार झाल्याच्या नंतर सुद्धा व्यवस्थित आकार येतो. हे पहा बघू शकता. आता हे आपल्याला ब्लाऊज पीसावरती ठेवून व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. हा ब्लाऊज पीस आहे, पूर्ण ओपन करून घ्यायचा आहे पहा अशा पद्धतीने बघू शकता. आणि डिझाईन बघायची आहे कोणत्या बाजूला आहे, एकसारखी असेल तर काही प्रॉब्लेम नाही, ते लक्षात ठेवा.
आता इथे काय करायचं आहे, अशी घडी करून घ्या, जेणेकरून बंद बाजू झाली पाहिजे. बंद बाजूलाच आपण पाठीचा भाग ठेवून घेतो. हे पहा असं घडी करून घ्यायचं आहे. हे पहा अशी बंद बाजूला घडी करून घ्यायची आणि कपडा पूर्ण असा प्लेन करून घ्यायचा. हे पहा अशा पद्धतीने ही आपली बंद बाजू आहे, ते लक्षात ठेवा. आता इथे आपल्याला अस्तरचा कपडा ठेवून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने ठेवून घ्या. ही आपली बंद बाजू फक्त लक्षात ठेवा. आता इथे हे पहा अशा पद्धतीने ठेवून घ्या. बघू शकता असं ठेवून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित हे कट करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला पायपिंगसाठी लागणाऱ्या क्रॉसमध्ये पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. असं क्रॉस बघून घ्यायचं आहे. क्रॉसमध्ये आपल्याला एक इंचाच्या पट्ट्या काढायच्या आहेत किंवा तुम्ही इथे पट्टीचा वापर करा. हे पहा व्यवस्थित ठेवून घ्या आणि क्रॉसमध्ये अशी लाईन ओढून घ्यायची आहे. इथे तुम्ही पट्टीचा वापर केला तरी सुद्धा चालेल किंवा एक इंच मोजून घ्या टेपचा वापर करून. हे पहा अशी लाईन ओढून घ्यायची आहे. परत एकदा दुसरी लाईन ओढून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने इथे बघू शकता आपली लाईन ओढून झाली. आता हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता इथे सुरुवातीला काय करा, हे पहा ह्या पट्टी आहेत ना आपण काढलेल्या पायपिंगसाठी, हे पहा अशी ठेवा ही पट्टी, त्याच्यावरती ही पट्टी अशी ठेवा. हे पहा बघू शकता हे दोन्ही सुद्धा सुईचं झालं पाहिजे. हे पहा हे दोन्ही सुद्धा आतमधल्या बाजूचं सुईचं झालं पाहिजे. अशा पद्धतीने ठेवून घ्या. हे पहा आता इथे काय करायचं आहे, डबल शिलाई नेहमी लक्षात ठेवायचा, डबल शिलाई मारून घ्यायचा. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता आणि हे असं व्यवस्थित असं कट करून घ्यायचं. हे पहा बघू शकता अशा पद्धतीने. आता ही आपली एक पट्टी व्यवस्थित अशी जोडून झाली आणि ही आपली सुईची बाजू. आता इथे सुद्धा बघू शकता हे अशा पद्धतीने ठेवून घ्या इथे आणि डबल शिलाई मारून घ्यायचं. हे पहा व्यवस्थित. आता परत एकदा ह्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची अशा पद्धतीने बघू शकता इथे. आता हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं, म्हणजे एका लाईनीमध्ये करून घ्यायचं. हे पहा आता ही एकाला एक मी जोडून घेतली, त्याच पद्धतीने ही सुद्धा पट्टी इथे जोडून घ्यायची आहे. आता ह्या मी सगळ्या पट्ट्या जोडून घेतल्या. आता इथे थोडंसं क्रॉसमध्ये आहे, इथे सुद्धा थोडंसं क्रॉसमध्ये आहे. एका लाईनीमध्ये असं कट करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने एका लाईनीमध्ये आलं पाहिजे. आता इथे हे पहा अस्तर ठेवताना हे पहा अशा पद्धतीने ब्लाऊज पीसाचा कपडा असा ठेवून घ्या. ही सुईची बाजू लक्षात ठेवा. आता हे पाठीच्या बाजूला आपण टक्स मार्किंग केलेलं आहे, हे आतल्या बाजूला घ्या. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता. आता इथे काय करायचं आहे, सर्वात आधी ही बाजू आपल्याला तयार करून घ्यायची.
अर्धा इंच पकडायचं आहे, लक्षात ठेवा, कारण की पाठीच्या भागामध्ये आपण अर्धा इंच पकडतो त्यासाठी. हे पहा अशा पद्धतीने व्यवस्थित जोडून घ्यायचं एकदम सावकाशमध्ये. आता इथे काय करायचं आहे, ही बाजू ह्या बाजूला घ्यायची. हे पहा ही बाजू ह्या बाजूला घ्यायची. आता अस्तरचा कपडा ह्या बाजूला असं ठेवून घ्यायचा आहे. हे पहा बघू शकता. आता इथे काय करायचं आहे, ही बाजू फक्त ह्या बाजूला ठेवा. आता इथे पूर्ण व्यवस्थित अशी दापटीप टाकून घ्यायची. हे पहा अशा पद्धतीने सावकाशमध्ये टाकून घ्या. कपडा बघायचा आहे व्यवस्थित आहे का ते बघत जा, ते लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे दापटीप सुद्धा आपली दिसायला अशी व्यवस्थित दिसली पाहिजे, ते लक्षात ठेवायचं आहे. हे पहा इथे माझी पूर्ण व्यवस्थित दापटीप टाकून झालेली आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता. आता इथे काय करायचं आहे, हा कपडा आतल्या बाजूला घ्यायचा अस्तरचा. हे पहा बघू शकता आता इथे व्यवस्थित झालं. दापटीप टाकत जा, ते लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे पाठीची बाजू सुद्धा दिसायला अशी व्यवस्थित दिसते, आता ह्या बाजूला सगळ्या गुड्या पडून जातात, त्यासाठी दापटीप टाकून घेणं खूप महत्त्वाचं आहे. पहा आता इथे एकदम अशी कडेकडेला पूर्ण शिलाई मारून घ्यायची. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता. हे पहा अशा पद्धतीने हे पहा एकदम असं व्यवस्थित झालं आणि ही बाजू सुद्धा आपली व्यवस्थित झाली. त्यासाठी पाठीचे टक्स आतल्या बाजूला घेतले ना, बघू शकता हे वरच्या बाजूला आपलं मार्किंग होतं, लक्षात ठेवा. आता इथे पूर्ण अस्तर जोडून घ्यायचं आहे. हा गळा सुद्धा आपल्याला पूर्ण जोडून घ्यायचा, ही बाजू सुद्धा पूर्ण जोडून घ्यायची आहे. आता इथे गळा जोडताना सुद्धा एकदम असा व्यवस्थित जोडून घ्यायचा, प्लेन करत घ्यायचा आहे कपडा पूर्ण. हे पहा एकदम सावकाशमध्ये, हे पहा अशा पद्धतीने बघू शकता. हे पहा एकदम असं प्लेन करत करत घ्या. हे पहा बघू शकता एकदम सावकाश, किंवा तुम्ही अशा पिना लावून घेतलं तरी सुद्धा चालेल. हे पहा म्हणजे तुम्हाला असं सोपं पडेल. हे पहा बघू शकता इथे अशा पद्धती ज्या पद्धतीने आपण गळ्याचा आकार दिलेला आहे ना त्याच पद्धतीने आपल्याला इथे बरोबर अशी शिलाई मारून घ्यायची. हे पहा बघू शकता. त्यासाठी मी तुम्हाला इथे सावकाश आणि सविस्तर समजून सांगितलेलं आहे. ही पद्धत तुम्ही नक्की वापरा. बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित आपलं जोडून झालेलं आहे. आता ही बाजू, आता इकडची सुद्धा बाजू हे अशा पद्धतीने व्यवस्थित अशी जोडून घ्यायची आहे. कपडा पूर्ण असं प्लेन करून घ्यायचा, एकदम सोपं आहे, म्हणजे इथे गुड्या पडत नाही, ते लक्षात ठेवा. हे पहा बघू शकता इथे अशा पद्धतीने आता ही बाजू हे पहा असं व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. आता इथे काय करायचं आहे, आपला जेवढा शिल्लक कपडा आहे हा गळा आहे व्यवस्थित असं कट करून घ्यायचा. इथं आपलं पूर्ण अस्तर एकदम असं व्यवस्थित जोडून झालं आणि शिल्लक राहिलेला कपडा सुद्धा इथं आपला कट करून झालेला आहे. आता सर्वात आधी आपल्याला पायपिंगची पट्टी व्यवस्थित गळ्याच्या आकारानुसार जोडून घ्यायची. हे पहा अशा पद्धतीने ठेवा इथे.
आता इथून व्यवस्थित जोडून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने एकदम सावकाशमध्ये गळ्याच्या आकारानुसार आपल्याला इथे ही पट्टी जोडून घ्यायची आहे, ते लक्षात घ्या. शिलाईमध्ये पकडताना सुद्धा एकदम असं व्यवस्थित पकडा, जास्त कमी सुद्धा घ्यायचं नाहीये, ते लक्षात ठेवायचं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने आपली इथे पट्टी व्यवस्थित अशी जोडून झालेली आहे. आता ही बाजू झाली आपली व्यवस्थित जोडून. आता ही बाजू, आता हे थोडंसं शिलाईमध्ये सापडलं पाहिजे. आता त्या पद्धतीने आपल्याला इथे पट्टी ठेवून घ्या. हे पहा ह्याच्यावरती अशा पद्धतीने एकदम सोपं आहे. हे पहा एक प्रकारची पायपिंगसाठी पाठीमागच्या बाजूला सुद्धा पट्टी तयार होते. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने एकदम सोपं आहे. हे पहा ह्याच्यावरती असं ठेवून घ्या आणि जोडून घ्यायची. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे म्हणजे धागे सुद्धा दिसणार नाहीत तुम्हाला, ते लक्षात ठेवा. हे पहा असं व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. हे पहा ह्याच्यावरती असे ठेवून घ्या, एकदम सावकाशमध्ये व्यवस्थित गळ्याच्या आकारानुसार जोडून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने एकदम सोपं आहे. तुम्ही सुद्धा हीच पद्धत नक्की वापरा. हे पहा अशा पद्धतीने व्यवस्थित अशी पट्टी व्यवस्थित जोडून घ्यायची. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता, जास्त असेल तर असं व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. हे पहा इथे आपली पट्टी व्यवस्थित जोडून झाली. तर इथे आपल्याला पायपिंग टाकून घ्यायची आहे. हे पहा तुम्ही ते तुमच्या आवडीनुसार सुद्धा ठेवू शकता. हे पहा आता इथे काय करायचं आहे, हे पहा अशी फक्त थोडीशी अशी घडी करून घ्यायची. हे पहा एकदम अशी व्यवस्थित तुमची पायपिंग होऊन जाते, बघू शकता इथे. आणि बरोबर इथे मधल्या खाचेमध्ये शिलाई द्यायची, तेव्हा तुमची पायपिंग पलटी कधीही होणार नाही. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता. आता इथे आपल्याला ही अशी व्यवस्थित तयार करून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने एकदम सावकाशमध्ये पकडा. इथे तुम्ही अंगठ्याचा वापर करा आणि ह्या हाताने थोडंसं असं घडी करत करत घ्यायचं आहे. आता तुम्हाला इथे किती जाड ठेवायची असेल हे पहा अशा पद्धतीने मग पकडायचं आहे तुम्ही, एकदम सोपं आहे. हे पहा आता इथे सुद्धा ह्याच पद्धतीने बघू शकता, तुमच्या इथे आवडीनुसार सुद्धा ठेवू शकता. हे पहा बघू शकता एकदम अशी व्यवस्थित झाली. हीच पद्धत तुम्ही नक्की वापरा. इथे तुम्ही काय करा, खालच्या बाजूला अंगठ्याचा वापर करा आणि ह्या हाताने ना अशी थोडीशी अशी घडी करून घ्यायची आणि बघायचं आहे तुम्हाला किती जाड नाजूक हवी असेल त्या पद्धतीने तुम्ही इथे पायपिंग टाकू शकता. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता, एकदम सोपं आहे. हे पहा एकदम सावकाशमध्ये बघू शकता, एकदम अशी पायपिंग आपली इथे व्यवस्थित आली. बघू शकता इथे पाठीमागच्या बाजूला सुद्धा एक तुम्हाला ह्या बाजूला धागा सुद्धा दिसणार नाहीये, एकदम अशी व्यवस्थित तुमची पायपिंग होऊन जाणार. आता हीच पद्धत तुम्ही नक्की वापरा आणि पूर्ण गळ्याला आपल्याला इथे पायपिंग करून घ्यायची एकदम सावकाशमध्ये आणि सविस्तरमध्ये.
इथे आपली पूर्ण गळ्याची पायपिंग झाली, बघू शकता अशा पद्धतीने. अजून आपल्याला टक्स टाकून घ्यायचे आहेत, मग दिसायला सुद्धा गळा आणखीन छान दिसणार आहे. आणि जर ह्यामध्ये जर पायपिंग तुमची पलटी होत असेल तर मग थोडंसं असं प्रेस करून घ्या. जर पायपिंग जर पलटी झाली तर काय करायचं, हे पहा असं थोडंसं प्रेस करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने गळ्याच्या आकारानुसार हे पहा असं एकदम सावकाशमध्ये करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता. पलटी झाली तर त्या पद्धतीने तुम्ही इथे करू शकता. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे पाठीच्या बाजूला टक्स मार्किंग केलेलं आहे, हे पहा इथे सुद्धा करून घ्या. दोन्ही सुद्धा आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. आता इथे काय करत जा तुम्ही, हे पहा असं पकडत जा. इथे आपण मार्किंग केलेलं आहे, हे पहा असं व्यवस्थित असं पकडायचं आहे, लक्षात घ्या. हे दोन्ही सुद्धा कमी जास्त होऊ देऊ नका. हे पहा असं पकडायचं आहे एकदम असं व्यवस्थित. आणि इथून आपण अर्धा इंच पकडतो, हे पहा इथं अर्धा इंचाचं असं मार्किंग करून घ्यायचं. इथे तुम्ही असा पट्टीचा वापर करा, असं पट्टी ठेवताना अशी क्रॉसमध्ये ठेवायची, हे पहा असं. आणि इकडच्या बाजूला वरच्या बाजूला कमी करत घ्यायचं आहे, ते लक्षात ठेवा. हे पहा बघू शकता इथून अर्धा इंच घ्यायचं आणि इथून वरच्या बाजूला एकदम असं कमी कमी करत घ्यायचं इथपर्यंत. इथून परत एकदा डबल शिलाई आणि इथे पूर्ण पॅक करून घ्यायचं. दोन्ही सुद्धा बाजू त्याच पद्धतीने तयार करून घ्या. इथे आपली पाठीची बाजू व्यवस्थित तयार झाली, हे पहा बघू शकता इथे, हे पहा अशा पद्धतीने गळ्याचा आकार सुद्धा बघू शकता इथे तुम्ही. आणि तुम्हाला थोडासा अजून डीपमध्ये जर गळा आवडत असेल तर मग तुम्ही काय करायचं, ज्या पद्धतीने मी तुम्हाला कट करताना सांगितलं मग तुम्ही अर्धा इंच कमी करून घ्या. लक्षात घ्या, अर्धा इंच गळा तुमचा असा कमी करून इथं मार्किंग करून घ्यायचं, वरून अर्धा इंच इथं मोजून मार्किंग करून झालं हे तुमचं तयारचं मग मार्किंग होईल, आलं लक्षात. मग त्या तयारच्या मार्किंगमध्ये मग तुम्ही एक इंच जास्त घ्या, म्हणजे इथे तुमचं वरच्या बाजूला अर्धा जाईल आणि इथे खाली सुद्धा तुमचा अर्धा जाईल. लक्षात आलं? ज्या पद्धतीने मी तुम्हाला आज पद्धत सांगितली, शोल्डर कसं मोजून घ्यायचं ब्लाऊजच्या मापावरती आणि मुंडा कसा मोजून घ्यायचा ते सुद्धा मी आज सोप्या भाषेमध्ये शिकवलेलं आहे. आता इथे बघू शकता ही आपली पायपिंग झाली, आलं लक्षात. आता ह्याच्यावरती आपलं बरोबर बघूया आपलं व्यवस्थित झालेलं आहे का. हे पहा ही आपली पायपिंग झाली. आता हे मी ठेवून बघते ह्याच्यावरती, बघू शकता इथे, हे पहा असं ठेवून दाखवते मी तुम्हाला इथे. आता इथे बघू शकता माझं एवढं बरोबर बाही जॉईंटमध्ये शिल्लक राहत आहे, बघू शकता हे आपलं तयारीतलं, हे पहा असं ठेवून बघितलं तरी सुद्धा चालेल, म्हणजे हे आपलं झालेलं आहे बरोबर. त्यासाठी मी तुम्हाला आज ब्लाऊजवरती सुद्धा शोल्डर मोजायला शिकवलं. हे पहा आता इथे बरोबर एवढं आपलं शिलाईमध्ये जाणार आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे, हे पहा एवढं, म्हणजे तुमचा मुंडा सुद्धा एकदम असा परफेक्ट होऊन जाईल. हीच पद्धत तुम्ही नक्की वापरा.
ब्लाऊजवरती मोजून घ्यायचं म्हणजे तुमचा ब्लाऊज कधीही बिघडणार नाही, ते लक्षात घ्यायचं आहे आणि समजून घ्यायचं आहे. आलं लक्षात? हीच पद्धत तुम्ही नक्की वापरा. तुम्हाला ह्या पद्धतीमध्ये कधीही तुम्हाला इथे चुन्या घोळ कुठलाही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही ह्यामध्ये. तर ह्याच पद्धतीने जर तुम्ही मुंडा मोजून घेतला किंवा असं शोल्डरचं मोजून घेतलं आणि गळा पुढचा गळा आहे तेवढं टाकत जा, तुमचं कधीही शोल्डर उतरलं जाणार नाही, ते लक्षात घ्यायचं आहे. आणि तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.